आम्ही मुंबईहून रत्नागिरीला रेल्वेने पोहोचलो, तेही जाताना कोकणातील सुंदर निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत घेतच. आमचे फायनल डेस्टिनेशन होते गणपतीपुळे. मुक्कामाला पोहोचून रात्रीच आम्ही श्री गणपतीचे दर्शन घेतले. सकाळी उठून मंदिराच्या बाहेरूनच एक रिक्षा ठरवली. रिक्षानेच आम्ही हेदवी, वेळणेश्वर आणि व्याडेश्वरला जाऊन संध्याकाळपर्यंत गणपतीपुळे येथे परत येण्याचा ठरवलं होतं. jaygad मार्गे तवसाळ बोट फेरीने जायचे आम्ही ठरवले होते. पंधरा वीस मिनिटातच फेरीबोट आली. रिक्षा आणि आम्ही सर्वजण फेरीबोटने दुसऱ्या किनाऱ्यावर पोहोचलो. डेकवर बसून निळ्याशार समुद्राकडे बघत बघत केलेला हा प्रवास नक्कीच अविस्मरणीय असा ठरला. दुसऱ्या किनाऱ्याला लागताच आमचा हेदवीकडे प्रवास सुरू झाला. गर्द आमराईतून वाट काढत आपण पोहोचतो ते हेदवीच्या दशभुजा गणेश लक्ष्मी मंदिरामध्ये आणि मंदिराकडे बघून अगदी आपल्या डोळ्याचे पारणे फिटते. येथील शांतता, निसर्ग सौंदर्य याने आपले मन अगदी मोहून जाते. कोकणातील मंदिरांची असणारी अगदी आगळीवेगळी स्थापत्यशैली, कौलारू मंदिरे खूप सुंदर वाटतात. दहा हात असणारा आणि श्री सिद्धलक्ष्मी जवळ असलेला असा हा श्री दशभुज लक्ष्मी गणेश नवसाला पावणारा गणपती म्हणून कोकणामध्ये खूप प्रसिद्ध आहे. हे मंदिर पेशवेकालीन आहे असे सांगितले जाते. नागमोडी वाटांनी वळणं घेत घेत यानंतर आपण पोहोचलो वेळणेश्वर येथे श्री देव वेळणेश्वर या शिवालयामध्ये. येथे श्री कालभैरवाचे देखील मंदिर आहे. समुद्र किनाऱ्यापासून अगदी जवळ असलेले असे हे एक भव्य असे शिवालय आहे. मंदिराच्या मागे एका ओळीत असणारी नारळाची झाडे बघून आपल्याला असे वाटते की आपण एखादे चित्र तर पाहत नाही आहोत ना. शिवरात्रीमध्ये येथे मोठा उत्सव असतो, लाखो भाविक येतात. येथील गर्भगृहामध्ये शिवलिंगावर पाच फण्यांचा नाग आहे. हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. येथे दर्शन करून यानंतर आम्ही गुहागरकडे कूच केले.
गुहागर येथील श्री व्याडेश्वर मंदिर हे चित्पावन ब्राह्मणांचे कुलदैवत समजले जाते. कोकणातील सर्वच लोकांचे व्याडेश्वर म्हणजे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. मंदिराचा परिसर अतिशय रमणीय आहे आणि हे एक पंचायतन शैलीचे मंदिर आहे. मंदिर परिसरात असलेल्या इतर देवतांचे दर्शन करून मग आम्ही महादेवाचे दर्शन घेण्यासाठी निघालो. इतर देवळे देखील आजूबाजूची ही खूप सुंदर आहेत. गाभाऱ्यात प्रवेश करून महादेवाचे दर्शन घेऊन सर्व जगाचे कल्याण कर असा आशीर्वाद आम्ही महादेवाला मागितला आणि सर्व मंगल व्हावे अशी प्रार्थना केली. प्रसन्न मनाने आम्ही परतीच्या प्रवासास लागलो.